सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या story चे सत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन साऊथ इंडिया बिझनेस टूरसाठी निघाला होता आणि तो त्याच्या ब्लॅक फॉर्च्युनर कारमधून एअरपोर्टकडे चार सिक्युरिटी गार्डच्या गाड्यांच्या ताफ्यासह निघाला. आणि त्याचवेळी आहुजाला खबर मिळाली की अर्जुन निघालेला आहे. आणि आहुजा एम डी खन्नाला फोन करून म्हणाला, शिकार घर से निकल चुकी है और थोडी ही देर में शिकार जाल में फंसने वाली है. पण यावेळी मात्र पक्का बंदोबस्त केला आहे मी त्याचा. तो अजिबात आपल्या तावडीतून सुटणार नाही. एम डी खन्ना म्हणाला, मिस्टर विपुल आहुजा, असं वाटतं की यावेळी तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल. आहुजा म्हणाला, नो नो मिस्टर खन्ना, फक्त मी नाही, तुम्हीसुद्धा सक्सेस होणार आहात. आपल्या रस्त्यातला काटा आज कायमचा दूर होणार आहे. आणि एम डी खन्ना म्हणाला, तसंच झालं पाहिजे. तो नुसता काटा नाही तर खूप डेंजरस काटा आहे. तो माझ्या डोक्यात रुतला होता आणि माझ्या काळजामध्ये त्यानं छिद्र पाडलं आहे. माझे बिझनेसमधले फ्रॉड आणि औषधात केलेली भेसळ उघडकीस आणून मला उद्ध्वस्त केलं त्यानं. बघता बघता मला त्यानं घरी बसवलं आणि माझ्या इंडस्ट्रीवर बॅन आणला. आणि मी इतका पुरता लुटलं गेलो की मी अजूनही मला पूर्वीची पोझिशन निर्माण करता आली नाही. माझं नाव ब्लॅक लिस्टमध्ये गेलं आणि तो स्वतः खूप मोठा झाला. आहुजा म्हणाला, तुमच्या बाबतीत इतकंच झालं, पण त्याची आणि माझी जानी दुश्मनी आहे. त्याचा आणि माझ्या कुटुंबाचा थेट संबंध येतो. त्याने माझ्या खालून माझी खुर्ची हिसकावून घेतली आणि स्वतः त्या कंपनीचा मालक झाला. त्याची आई माझ्या डॅडची रखेल होती. आणि हे ऐकून एम डी खन्ना शॉक झाला आणि म्हणाला, वॉट? काय सांगता काय मिस्टर आहुजा, हे खरं आहे का? विपुल आहुजा म्हणाला, येस, हे खरं आहे. आणि त्याच्या बहिणीचे आणि आईचे मी खूप हाल केले होते. त्याचाच बदला घेतला आहे त्यानं माझ्याकडून आणि तो अजूनही त्याच्या आईचा हेट करतो. आता बघितलं का आहुजा कसा म्हणाला की अर्जुनची आई माझ्या बापाची रखेल होती. किती घाणेरडं वाटतं हे स्वतःच्याच आईविषयी ऐकायला. आता अर्जुननं हे ऐकलं असतं तर आहुजाला इथल्या इथे ढगात पाठवला असता. आणि म्हणून त्याला त्या बाईचा खूप राग यायचा. अगदी मेली तरी तो तिचा द्वेष करायचा सोडत नव्हता. तिला काय कमी पडलं होतं अर्जुनच्या घरात म्हणून ती विपुल आहुजाच्या बापाकडे गेली होती. अख्खी दुनिया तिला माफ करेल, अगदी देवानं सुद्धा तिला माफ केलं असेल. ती स्वर्गात गेली की नरकात माहीत नाही, पण अर्जुन तिला कधीच माफ करणार नव्हता. No, never. तर असो, मग एम डी खन्ना म्हणाला, मग तर तुम्हाला अर्जुन देसाईसोबत लढण्यात खूपच इंटरेस्ट येत असेल. आहुजा म्हणाला, ते तर आहेच, पण आता वाट बघूया त्याच्या मृत्यूच्या बातमीची. मग त्यानंतर संध्याकाळी भेटूयाच आपल्या सक्सेस पार्टीमध्ये. तिकडे अर्जुन देसाईच्या घरामध्ये पांढरी साडी घातलेली तन्वी देसाई आणि तिचं उजाड झालेलं कपाळ आपल्याला दिसेल आणि त्याच्या घरात मातम चालला असेल आणि आपण इकडं सेलिब्रेशन करूया आणि त्या घरात इथून पुढे पूर्णपणे फक्त आणि फक्त मातम असेल आणि पांढरं कपाळ घेऊन फिरणारी तन्वी देसाई. अर्जुन देसाई कायमचा जग सोडून गेला ही खबर मिळताच त्याचे इन्व्हेस्टर हादरतील आणि इन्व्हेस्टरसुद्धा परत मागतील. नवीन कोणी इन्व्हेस्टर मिळणार नाही. त्याच्या कंपनीचे शेअर्स डाऊन होतील आणि बघता बघता रातोरात पत्त्यांचा बंगला कोसळावा असं देसाई एम्पायर जमीन जमिनीदोस्त होईल. असं म्हणून दोघेही हसायला लागले. मग खन्ना म्हणाला, अर्जुन देसाई त्याच्या अख्ख्या कुटुंबाची ढाल आहे. त्याची मुलं तर अजून लहान आहेत, अजूनही सिक्युरिटी गार्ड्स घेऊन फिरतात. पण तुम्ही आणखीन एका ऑप्शनकडे दुर्लक्ष केलं, ते तुमच्या लक्षात आलं नाही का? आहुजा म्हणाला, कोणता ऑप्शन? एम डी खन्ना म्हणाला, अर्जुन देसाईची बहीण आणि तिचं कुटुंब, ती सुद्धा अर्जुन देसाईची जाणच आहे की. आहुजा म्हणाला, ओ येस, हे तर मी विसरूनच गेलो होतो. पण आधी अर्जुन देसाईचा काटा काढूया आणि मग बाकीच्यांकडे स्लोली स्लोली बघूया. आपल्या गाड्या अर्जुन देसाईचा पाठलाग करत आहेत. त्याच्या सिक्युरिटीसाठी असलेल्या चार गाड्या कुठल्या कुठल्या गायब होईल आणि मग आपल्या तीस गाड्यांच्या मध्ये असेल एकटा अर्जुन देसाई आणि त्याचे दोन बॉडीगार्ड, म्हणजे मच्छरसारखे आहेत. त्यांना धोबीपछाड देणं काही जास्त अवघड नाही. आणि मी अशाच ऑर्डर दिल्यात की अजिबात वेळ वाया न घालवू देता तिथल्या तिथे अर्जुन देसाईला गाडीतून बाहेरसुद्धा येऊ द्यायचा नाही आणि तिथेच उडवून टाकायचा. आणि एम डी खन्ना म्हणाला, वाव, गुड प्लॅनिंग. मग दोघांनीही फोन ठेवला आणि आता अर्जुन फोन चाळत त्याच्या गाडीमध्ये रिलॅक्स होऊन बसला होता. इतक्यात अर्जुनच्या गाडीचा पाठलाग करत जवळजवळ वीस ते तीस गाड्या एकामागे एक निघाल्या आणि बघता बघता अर्जुनच्या सिक्युरिटीसाठी असलेल्या चार गाड्या गायब झाल्या. त्या गाड्या मागेच पडल्या आणि त्याऐवजी अहुजाने पाठवलेल्या गाड्यांनी अर्जुनच्या गाडीला चारही बाजूंनी घेराव घातला. आणि याची अर्जुनला खबरच नव्हती. त्या सगळ्या गाड्या अर्जुनच्या गाडीच्या मागेच होत्या आणि पाठलाग चालू होता. त्या सिक्युरिटी गार्डच्या गाड्या एकदम तीस गाड्यांच्या पाठीमागे गेल्या. त्यांना अर्जुनपर्यंत पोहोचता येत नव्हतं आणि आता योग्य जागा बघून अर्जुनला चारही बाजूंनी घेरायचा होता आणि तिथेच त्याचा गेम करायचा होता, असं त्यांचं प्लॅनिंग होतं. कारण वाघ आता एकटा सापडला होता या सगळ्या लांडग्यांच्या तावडीत आणि हे सगळे लांडगे झुंड करून आले होते या वाघावर हल्ला करायला.
आता अर्जुनला घरातून निघून फक्त तासभर झाला होता आणि आर्यन त्याच्या रूममध्ये गेला आणि त्यानं लगेच अर्जुनला फोन केला आणि म्हणाला, डॅड तुम्ही कुठे आहात आणि कसे आहात? अर्जुन हसला आणि म्हणाला, टायगर, मला घरातून निघून दोन महिने झाले नाहीत बेटा, फक्त तासभर झालाय. आर्यन म्हणाला, डॅड I miss you. मगाशी मम्मा आणि आरू देखत मी इमोशनल नाही झालो, पण मला सुद्धा तुम्हाला सोडू वाटत नव्हतं. आता अर्जुन हसला आणि म्हणाला, टायगर, आता तू पण प्रिन्सेससारखा करायला लागलास की काय? तू माझा मुलगा आहेस, तू स्ट्रॉंग असलंच पाहिजेस. Be strong and be brave बेटा, इतकं इमोशनल होऊन चालत नाही. आर्यन थोडासा भावूक होऊन म्हणाला, डॅड तुम्ही रोज ऑफिसला जाता तेव्हा काही नाही वाटत, पण आता दोन तीन दिवस तुम्ही नसणार आमच्यासोबत आणि कुठेतरी दूर निघालात असं फिलिंग येतं. आता असं म्हणताना आर्यनचा आवाज थोडा घोगरा झाला होता. अर्जुन म्हणाला, टायगर, आपण पुरुषांनी इतकं लूज होऊन इमोशनल होऊन राहायचं नाही, मग घरातल्या लेडीजना कोण सहारा देईल? मी तर तुझ्या भरोश्यावर तुझी मम्मा आणि प्रिन्सेसला सोडून निघालो आहे आणि तूच असं करशील का? तू तर माझी हिंमत आहेस बेटा. तुझ्यातही तोच स्पार्क आहे जो माझ्यात आहे आणि तुला सुद्धा माझ्यासारखंच हिंमतवान राहिलं पाहिजे. मम्मा आणि आरूची काळजी घ्यायची, Got it? Aryan आणखीन लाडात येऊन म्हणाला, बट डॅड, मी सांभाळून घेईन त्यांना, पण माझं काय, मला कोण सांभाळणार? आणि अर्जुन त्याची मस्करी करत म्हणाला, टायगर, बापासमोर खोटं बोलतोस? तू माझ्याशी कधीपासून खोटं बोलायला लागलास? आर्यन काहीच न कळून म्हणाला, डॅड, आता मी काय खोटं बोललो? अर्जुन म्हणाला, टायगर बेटा, आता तुला सांभाळणारे सुद्धा एक क्यूट आणि ब्युटिफुल राजकारणी आहे की तुझ्याकडे, ते खरं आहे की नाही? आणि तरीही म्हणतोस की तुला कोण सांभाळणार? आर्यन आता हसला आणि म्हणाला, डॅड सिरियसली, ती मिस डफर, ती काय मला सांभाळणार? तीच अजून बच्ची आहे, सारखी एप्रिल फुल करत असते. अर्जुन हसला आणि म्हणाला, ओके, म्हणजे कालही तिनं असंच एप्रिल फुल केलं किसच्या बाबतीत, हो ना? तसा आर्यन लाजायला लागला आणि अर्जुन हसून म्हणाला, काय झालं आता, कोणाचे गाल लाजून ब्लश व्हायला लागलेत? तुला काय वाटलं मला काही कळत नाही का? कालचं तुझं टिश्यू पेपरवरचं लव्ह लेटर मी माझ्या नावावर खपवलं और तुम बाल बाल बच गए. बट टायगर थोडा संभाल के यार, तुझी प्रेमाची एक्सप्रेस तर खूपच फास्ट चालली आहे, बाप से भी आगे निकल गया तू. आणि आर्यन आणखीन लाजून म्हणाला, सॉरी डॅड.
पण ते. मग अर्जुन म्हणाला, पण ते काय? थोडा धीरज रखो बेटा. आर्यन म्हणाला, नाही डॅड, मला माझ्या लिमिट्स माहीत आहेत. तुम्हाला मान खाली घालावी लागेल असं काहीही होणार नाही. पण ती इमोशनल होते, सतत रडत असते मी यू एसला जाणार म्हणून. मग तिला समजवण्यासाठी थोडं. असं म्हणून आर्यन लाजून गप्प बसला. अर्जुन आता हसला आणि म्हणाला, ओके ओके. इसका मतलब आता मला काहीतरी फायनल डिसिजन घ्यावा लागेल. आर्यन काहीच न कळून म्हणाला, कसला डिसिजन डॅड? अर्जुन म्हणाला, हाच की आता साऊथ इंडियाच्या टूरवरून आलो की पिहू आणि आरवसोबत तुमचीसुद्धा झटमंगणी पटशादी करूया आणि मग तू तिला यू एसलाच घेऊन जा, ठीक राहील ना? मग तूही खुश आणि तीही रडणार नाही तुझ्या आठवणीनं. आणि आर्यनला तर आता हे खरंच वाटलं आणि तो म्हणाला, डॅड नको नको, मला नाही इतक्यात लग्न करायचं, मला आधी बिझनेस करायचा आहे, मला माझी प्रोफेशनल लाईफ स्टार्ट करायची आहे आणि मग मॅरिड लाईफ. आणि त्याच्या या उत्तरानं अर्जुनचं समाधान झालं. आणि मग अर्जुन म्हणाला, पण तुझ्या स्वीटवाल्या लव्ह लाईफला तर सुरुवात झाली आहे की, जी मॅरिड अगोदरची असते आणि ती खूप मेमोरेबल असते. अँड बेटा, you are so lucky की तुला हे सगळं एन्जॉय करायला मिळतंय, कारण मला जे एन्जॉय करायला मिळालं नाही ते तुला एन्जॉय करू देतोय मी. तुझी मम्मा तर डायरेक्ट लग्न करून घरात आली आणि मी तिच्याशी पंगा घेतला जो आजपर्यंत चालू आहे. आर्यन म्हणाला, डॅड, तुमची भाची पण माझ्याशी सतत पंगा घेत असते, तेही लहानपणापासून. मग अर्जुन म्हणाला, टायगर, हेच प्रेम असतं बेटा. ज्या लव्ह स्टोरीची सुरुवात अशी भांडणाने आणि हटक्या स्टाईलने होते ना, तीच लव्ह story अजरामर होत असते. आणि तुझ्या लाईफमध्ये ही क्यूट टशन लवकर आली आणि माझ्या लाईफमध्ये लेट आली, फरक फक्त एवढाच आहे. मला माझ्या अँगरमुळं माझं प्रेम लवकर मिळालंच नाही. आर्यन म्हणाला, डॅड, तुम्ही इतके अँग्री कसे झालात आणि आजी आजोबा कसे होते आम्हाला तर माहीतच नाही. अर्जुन आता थोडा थांबला आणि पॉज घेऊन म्हणाला, सांगणार बेटा, तुला सगळं सांगणार, पण वेळ आल्यावर. तू माझा वारसदार आहेस आणि तुला सगळं कळलंच पाहिजे. पण आज काय प्लॅनिंग आहे? आर्यन म्हणाला, डॅड, आज बॅचलर पार्टी आहे, रात्री तुम्हाला फोन करेन निघताना, तुमची परमिशन आहे ना? अर्जुन म्हणाला, परमिशन is granted. आणि अर्जुन पुन्हा आर्यनची मस्करी करत म्हणाला, पण टायगर, आज तरी मिळेल की नाही, की आज पण एप्रिल फुल?
अजून एप्रिल महिना संपला नाही म्हणून म्हटलं. तसं अर्जुन खट्याळपणे म्हणाला आणि आता अर्जुन समोर असता तर आर्यन लाजून त्याच्या मिठीतच गेला असता, पण आता त्यानं तसंच लाजून एक उशी मिठीत पकडली आणि फक्त म्हणाला, डॅड गप्प बसा ना. आणि अर्जुन म्हणाला, ओके गप्प बसतो, पण प्रिन्सेसला सांभाळून न्यायचं आणि स्वीटीसुद्धा असेल, त्या दोघींची काळजी घ्यायची, ओके? आर्यन म्हणाला, यस डॅड. मग अर्जुन म्हणाला, टायगर आता माझं एक काम कर. आर्यन म्हणाला, सांगा ना डॅड, काय करू? अर्जुन म्हणाला, येताना तुझ्या मम्मीला किशी किशी करायची राहिली, तर आता माझ्या वतीने तिच्या गालावर पटकन किशी किशी करून यायची, म्हणजे ती हसेल. आणि आर्यन खूप हसला आणि नेहमीप्रमाणेच म्हणाला, Dad you are so funny and so romantic, I love you dad. असं म्हणून बाय डॅड, आता फोन ठेवा आणि काळजी घ्या, ओके? आणि तुम्ही पोहोचलात की फोन करायची गरजच नाही, न्यूजमधून कळतं आम्हाला, तरीही फोन करायचा, ओके? असं म्हणून दोघांनी फोन ठेवला. अर्जुन आर्यन, अर्जुनला झाकावा आणि आर्यनला काढावा, आर्यनला बघून अर्जुनची आठवण यावी अशी ही सु पिता पुत्रांची एक हटकेच प्यारीसी जोडी होती. मग आर्यन फोन ठेवून पटकन तन्वीकडे गेला तर ती किचनमध्ये होती आणि त्यानं तिला एक गालावर प्यारीसी पप्पी दिली आणि ती म्हणाली, आर्यन हे काय होतं? आणि म्हणाला, तुझ्या the great Arjun सरांनी मला ऑर्डर दिली होती, तीच फॉलो केली. त्यांची जाताना तुला किशी किशी करायची राहिली होती ना, मग त्यांनी मला फोनवर सांगितलं. आणि तन्वीसुद्धा आता हसायला लागली आणि म्हणाली, हा अर्जुन पण ना वय वाढेल तसा आगाऊ होत चाललाय. लोकांचं पन्नाशी नंतर एक्कावन्न वय येतं, पण याचं मात्र रिटर्न एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस आणि मग पंचवीसपर्यंत येईल. आणि आर्यन हसून मला, Mamma my dad is always young man. मग आता तन्वीही हसली. मग आता अर्जुनच्या ब्लॅक फॉर्च्युनरच्या मागे सलग एका रांगेत तीस गाड्या होत्या. एअरपोर्टला तो निघाला होता आणि खूपच ट्रॅफिक होतं. एखादी सुनसान मोकळी अशी त्याला वळसा घालण्यासारखी जागा भेटत नव्हती. ते सगळे अटॅकर्स त्याच्यावर अटॅक करण्यासाठी योग्य जागेच्या शोधात होते. त्यांचे सतत फोन चालू होते एकमेकांना आणि अर्जुनला कुठून कसा आडवा जाऊन त्याची गाडी कशी अडवायची याचं प्लॅनिंग सुरू होतं. अर्जुनच्या सिक्युरिटी गार्ड्स असलेल्या चार गाड्या मात्र सलग तीस गाड्यांच्या पाठीमागे गेल्या. त्यांना अर्जुनपर्यंत पोहोचता येत नव्हतं आणि या तीस गाड्यांमध्येच कुठून घुसल्या अचानक हे कळत नव्हतं आणि त्या सेमसुद्धा नव्हत्या, वेगळ्या वेगळ्या होत्या. त्यामुळे त्या एकाच हेतून आल्यात अर्जुनवर अटॅक करण्यासाठी हे कळायला मार्ग नव्हता. एका गाडी एक गाडीमध्ये घुसली आणि सलग तीस गाड्यांमध्ये घुसल्या होत्या आणि त्या अर्जुनच्या चार गाड्यांना अर्जुनपर्यंत पोहोचू देत नव्हत्या. ओव्हरटेक करायला लागलं की सतत त्यांना अडवायचे आणि मागे मागे घालायच्या.
त्यामुळे त्यांच्यासाठी प्लॅनिंग काय आहे हे कळत नव्हतं. आता तिथे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची अपडेट अहुजापर्यंत पोहोचत होती आणि अहुजापासून मिस्टर एम डी खन्नाला पोहोचत होती. आणि एम डी खन्ना म्हणाला, मिस्टर अहुजा, आतापर्यंत तर सगळी बाजी आपल्या ताब्यात आहे. मला ला मला असं वाटतं की त्याला मरताना आपण बघायला हवं. मला त्याला शेवटचा श्वास घेताना माझ्या डोळ्यांनी पाहायचं आहे. अहुजा म्हणाला, ओके, why not, चला तर मग. आणि दोघेही तिथे जाण्यासाठी निघाले. आणि आता अटॅकर्सनी योग्य संधी मिळाली आणि त्यांनी लगेच पंधरा गाड्या अर्जुनच्या गाडीच्या पुढे काढल्या आणि पंधरा गाड्या त्याच्या गाडीच्या मागे सोडल्या. पुन्हा त्यातल्या काही गाड्या डाव्या बाजूला आणि त्यातल्या आणखीन काही गाड्या अर्जुनच्या उजव्या बाजूला आल्या. त्याला चारही बाजूने घेरण्यात आलं. अर्जुनच्या गाडीला पडदे होते, त्यामुळे बाहेरचा त्याला काही दिसतच नव्हतं. आणि अर्जुनचा ड्रायव्हरला कळेना की कुठून जावं. तो पुढे निघायला लागला की त्या गाड्या त्याला ओव्हरटेक करू देतच नव्हत्या. सतत आडव्या आडव्या यायच्या. एअरपोर्टला पोहोचायला तर वेळच लागणार होता आणि त्याच्या फ्लाईटची वेळसुद्धा झाली होती. आणि आता डाव्या बाजूला अर्जुनच्या गाडीला दाबण्यात आलं आणि तिथूनच एक रस्ता एका जंगलच्या दिशेने जात होता, एका रिकाम्या जागेकडे. तिकडे अर्जुनची गाडी ड्रायव्हरला मजबुरीने वळवावी लागली आणि पुन्हा चारही बाजूंनी गाड्यांच्या बंदोबस्तातच घेरलेल्या अवस्थेत अर्जुनची गाडी तिकडे निघाली. आणि एक मोकळं मैदान बघून अर्जुनची गाडी थांबली आणि त्या तीस गाड्या त्याच्या गाडीभोवती गोल गोल फिरायला लागल्या आणि मग अचानक थांबल्या. आणि त्यातून भराभर बंदूक तलवारी घेऊन सगळे गुंड उतरले आणि त्याच्या गाडीभोवती गोल उभा राहिले. आणि त्यातल्या मेन गुंडांनं अहुजाला फोन केला की बॉस, उडवू का त्याला, ऑर्डर द्या. आणि अहुजा त्याला म्हणाला, वेट, त्याचे शेवटचे श्वास मोजायला आम्ही येतोय. असं म्हणून पुढच्या काही वेळातच एम डी खन्ना आणि अहुजा तिथे गेले. आणि एम डी खन्ना म्हणाला, आता दरवाजा उघडा आणि त्या बास्टरला बाहेर खेचा. तसा एक गुंड तिथं गेला आणि त्यानं अर्जुनच्या ड्रायव्हरला फटके दिले आणि बाहेर खेचला. दार उघडून दोन्ही बॉडीगार्डला बाहेर खेचलं आणि म्हणाला, don't move, जराही होशारी करायची नाही, कारण तुम्ही चारही बाजूंनी घेरलेले आहात. मग ते बॉडीगार्डसुद्धा हात वरती करून सरेंडर झालेल्या अवस्थेत बाहेर आले. मग त्या गुंडानं पाठीमागच्या अर्जुनच्या जागेवर जसं पाहिलं तसं त्याचे डोळे पांढरे फटक पडले आणि तो भूत सा पाहिल्यासारखा हे कसं झालं असं वारंवार डोळे चोळून चोळून तिथे त्या जागेवर वारंवार पाहत होता. तरीही त्याच्या समोरचं ते चित्र बदलत नव्हतं.
होतं तेच दिसत होतं. अहुजा म्हणाला, काय झालं, असं का बघतोस? बघ बघ, शेवटचं बघ त्या देसाईला, असं म्हणून अहुजा हसला. आणि तो गुंड म्हणाला, ब बा बॉ बॉस, हा अर्जुन देसाई नाही. एम डी खन्ना चकित होऊन म्हणाला, वॉट, हा अर्जुन देसाई नाही? असं कसं शक्य आहे? मग हा कोण आहे? गुंड म्हणाला, माहीत नाही बॉस, पण हा अर्जुन देसाई नाही. मूर्ख कुठला, असं म्हणून एम डी खन्ना पुढे गेला आणि तो व्यक्ती पाहून खन्नाला अटॅक यायची वेळ आली आणि त्यानं त्याच्या हृदयावरच हात ठेवला, कारण तो होता तो होता त्याचा प्रिय पुत्र सनी. आणि त्याचं तोंड बांधलं होतं, हातपाय बांधले होते आणि मागच्या सीटवर टाकला होता. आता आहुजासुद्धा खन्नाची अवस्था बघून पुढे आला आणि सनीला बघून तोही चक्रावला. हे काय, हे कसं शक्य आहे? म्हणजे इतका वेळ, तास दोन तास चाललेला हा पाठलाग करण्याचा चित्तथरारक रिअल सीन आपण केला. अर्जुन देसाई समजून ज्या गाडीला कव्हर करत तीस गाड्या फॉलो करत होत्या आणि चक्क त्या गाडीत अर्जुन देसाई नव्हताच. उसको जमीन खा गई या आसमान निगल गया. तो कुठे गायब झाला, कुठे गेला, कधी, कुठे, कसा, काही काही समजायला मार्ग नव्हता. आणि एम डी खन्ना म्हणाला, सनी तू इथे कसा? तू तर गोव्यात होता ना? आणि इतक्यात अहुजाचे गुंड म्हणाले, बॉस उडवायचा का त्याला? आणि एम डी खन्ना म्हणाला, थांबा थांबा, उडवायचा काय उडवायचा, हा माझा मुलगा आहे, याला काहीच करू नका, असं म्हणून सनीचं तोंड सोडायला एम डी खन्ना पुढे जाणार. इतक्यात सनी त्याला मान हलवून जवळ येऊ नका असं म्हणत होता. आणि आता इतक्यात सनीचा फोन वाजला आणि एम डी खन्नानं घाबरून फोन उचलला आणि समोरून अर्जुन बोलत होता आणि तो त्याच्या धारदार आवाजात म्हणाला, April fool, you bloody bastard, तू ऐकलं नाहीस ना माझं? तुला सांगितलं होतं माझ्या विरुद्ध जाऊ नकोस, पण तुला ऐकू वाटत नाही ना, म्हणून मग मीही माझं टार्गेट आता फिक्स केलंय. आता तुझं गिफ्ट तुला मिळालं असेलच आणि आता तू बघच मी काय करतो. आता तुझ्या देखत तुझ्या मुलाच्या चिंधड्या चिंधड्या होणार. आणि एम डी खन्ना घाबरून म्हणाला, अर्जुन देसाई तू कुठे आहेस आणि तू निसटला कसा? तू तर याच गाडीत होता ना? अर्जुन म्हणाला, ते तुझ्यासारख्या बच्चाला कळणार नाही, मग सांगण्यात वेळ का वाया घालवू मी? आणि फक्त इतकंच समज की जर तू तुझ्या मुलाला या गाडीतून खाली उतरवला तर तिथल्या तिथे गाडीचा स्फोट होणार आहे. गाडीमध्ये बॉम्ब आहे आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत त्याला खाली उतरवायचं नाही. आणि मी टूरवरून आल्यानंतर तुझं काय करायचं ते बघतो. तोपर्यंत ती गाडीही तिथेच राहील, तुझा मुलगाही तिथेच राहील. आणि गिफ्ट कसं वाटलं ते नक्की सांग आणि पुन्हा माझ्या वाटेला जायच्या अगोदर शंभरदा विचार कर.
अजूनही संधी देतोच आहे मी तुला, आणि तरीही नाही ऐकलं तर पुढच्या वेळी बॉम्ब गाडीत नाही तुझ्या मुलाच्या गळ्यात असेल. असं म्हणून अर्जुनने फोन कट केला आणि तो त्याच्या प्रायव्हेट जेटमध्ये आरामात बसला. आता आहुजासुद्धा चक्रावला होता आणि एम डी खन्ना तिथेच सनीला राखण बसला चार दिवसांसाठी. त्याचे हात पायसुद्धा तो खोलू शकत नव्हता आणि तोंडही खोलू शकत नव्हता. आणि अर्जुन मात्र इकडे साऊथ इंडियाला प्रायव्हेट जेटने गेलासुद्धा. अर्जुनने सेम नंबरच्या दोन ब्लॅक फॉर्च्युनर गाडी तयार ठेवल्या होत्या. एका गाडीत बसून अर्जुन एअरपोर्टला निघाला. काही काळ अर्जुनच्या गाडीचा पाठलाग झाला होता, पण मध्येच ट्रॅफिक आलं. तिथेच सनीला किडनॅप केलेल्या गाडीला अर्जुनच्या गाडीशी चलाखीनं रिप्लेस केलं. अर्जुन तिथून निसटला आणि सनीचा गाडीचा पाठलाग सुरू झाला आणि त्याचीच गाडी समजून चार गाड्यांची सिक्युरिटी पाहून याच गाडीत अर्जुन आहे असं समजून आहुजाची माणसं पाठलाग करत होती. आणि अर्जुन त्याच्या जेटमध्ये खूप हसत होता. मग त्यानं जयला फोन केला आणि म्हणाला, वेल डन जय. जय हसून म्हणाला, thank you boss, next order. Arjun म्हणाला, सध्या तरी त्या पिता पुत्रांना तिथेच राहू दे, मी येईपर्यंत. माझा मूड झाला तर त्यांची सुटका करू. जय म्हणाला, ओके बॉस. मग अर्जुन सुखरूप साऊथ इंडियात पोहोचला आणि त्याच्याभोवती मीडियानं घेराव घातला आणि न्यूजमध्ये बघून तन्वी आणि आर्यनला समजलं की तो व्यवस्थित पोहोचला आणि त्यांचा जीव भांड्यात पडला. आणि मग आर्यनने पुन्हा बॅचलर पार्टीसाठी तयारी सुरू केली आणि तो तिच्यासाठी घेतलेला शॉर्ट ड्रेस त्यानं हातात घेतला आणि या ड्रेसमध्ये स्वीटी कशी दिसेल याचं चित्र त्याच्या डोळ्यात उभं राहिलं होतं. मग निघताना मात्र त्यानं फोन केला, डॅड मी आणि आरू पार्टीत निघालो हे सांगायला. आणि अर्जुन खट्याळपणे म्हणाला, टायगर बदमाशी थोड़ी कम किया करो ना यार, वरना मुझे तुमसे ज़्यादा बदमाशी करनी पड़ेगी तुम्हारे मम्मा के साथ, क्योंकि मैं तो रेस कभी हारता नहीं और ये रोमांटिक रेस तो कभी भी नहीं हारूंगा. तसा आर्यन खूप हसला आणि म्हणाला, Dad you are so naughty.